आता आपल्या खास क्षणांसाठी मिळतील अस्सल आणि पारंपरिक पेहराव. महिलांना साजेसा Indo western premium clothing brand Radvi, जिथं तुम्ही मूळ चंदेरीपासून लिनन पर्यंत प्रत्येक भारतीय वस्त्रातील पेहराव खरेदी करू शकता. म्हणूनच आजच आमच्या ऑफिशियल वेबसाईटला भेट द्या. जिथं परंपरेचा साज, तिथं रादवी तुमच्यासाठी खास.
नमस्कार, मी विश्वजित. न्यूज अनकटच्या प्राईम टाईम बुलेटिनमध्ये आपलं स्वागत. सविस्तर वृत्त पाहणारच आहोत, पण त्याआधी नजर टाकूयात काही महत्त्वाच्या हेडलाईन्सवर. कोल्हापूर जिल्ह्यात शक्तीपीठ महामार्गाला कित्येक शेतकऱ्यांचं समर्थन, मुख्यमंत्री फडणवीस यांची सुतोवाच. मुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत पुण्यात मुरलीधर मोहोळ यांच्या कार्य अहवालाचं प्रकाशन. राज्यात नऊशे एआय कॅमेरे बसवणार, वन्यजीवांचा आवाज टिपणार, चंद्रशेखर बावनकुळे यांची माहिती. आणि BDP झोन निश्चितीबाबत पर्यावरण आणि नागरिकांच्या हक्कांचा समतोल विचार होण्याची गरज, नीलम गोऱ्हे यांचं प्रतिपादन. आता पाहूयात बातम्या विस्तारानं. प्रस्तावित नागपूर ते गोवा शक्तीपीठ महामार्गाला कोल्हापूर जिल्ह्यात विरोध असल्याचं सांगण्यात येत होतं, परंतु आता जवळपास साठ गावातील शेतकऱ्यांनी शक्तीपीठ महामार्गाला समर्थन दिलं असून भूसंपादनास संमती दिल्याची माहिती मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दिली. शिवाय या शेतकऱ्यांनी आपल्या जमिनीचे सातबारे देखील जमा केल्याचं फडणवीस यांनी म्हटलंय. दरम्यान शक्तीपीठ महामार्गाला समर्थन दिलेल्या शेतकऱ्यांची यादी न्यूज अनकटच्या हाती लागली.
आता शक्तीपीठमध्ये देखील कोल्हापूर जिल्ह्यामध्ये सर्वाधिक विरोध आहे असं सांगण्यात आलं. मध्यंतरीच्या काळात मी गेलो होतो तर अनेक शेतकरी मला भेटले की आम्ही जमीन द्यायला तयार आहोत. काल आपले नीती आयोगाचे जे उपाध्यक्ष आहेत राजेश क्षीरसागर यांनी साठ गावातले प्रमुख सगळे लोक हे मुंबईला बोलवले होते. त्यांच्यासमोर प्रेझेंटेशन झालं आणि प्रेझेंटेशन नंतर त्या प्रेझेंटेशननी समाधान होऊन या साठ गावातल्या लोकांनी आपले सात बारा हे आमचं ॲक्विजिशन करायला हरकत नाही म्हणून हँडओव्हर केले आहेत. त्यामुळे मला असं वाटतं की चर्चा आणि विश्वास या दोन गोष्टी महत्वाच्या आहेत.
पुण्यातील बालगंधर्व रंगमंदिरात केंद्रीय मंत्री मुरलीधर मोहोळ यांच्या कार्य अहवालाचं प्रकाशन करण्यात आलं. या कार्यक्रमात महाराष्ट्राचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस प्रमुख पाहुणे म्हणून उपस्थित होते. कार्य अहवाल प्रकाशनानंतर मोहोळ यांच्या नवीन खासदार जनसंपर्क कार्यालयाचं उद्घाटन देखील त्यांच्या हस्ते पार पडलं. विशेष बाब म्हणजे हे जनसंपर्क कार्यालय चोवीस तास खुलं राहणार असून नागरिकांना कोणत्याही वेळेस त्यांच्या समस्या मांडता याव्यात यासाठी ही सुविधा उपलब्ध करून देण्यात आली.
नागपूरच्या व्याघ्र प्रकल्पांमध्ये ए I based नऊशे कॅमेरे बसवले जाणार असून मार्वल कंपनीसोबत सामंजस्य करार करण्यात आला, अशी माहिती महसूल मंत्री चंद्रशेखर बावनकुळे यांनी दिली. हे कॅमेरे वाघ व बिबट्यांचा आवाज ओळखून वन विभागाला अलर्ट पाठवतील, त्यामुळे जीवितहानी रोखता येणार आहे, असं ते म्हणाले. पालकमंत्री चंद्रशेखर बावनकुळे आणि राज्यमंत्री आशिष जयस्वाल यांच्या उपस्थितीत हा करार करण्यात आला.
मार्वल ही एक अत्यंत महत्त्वाची एक संस्था तयार करून गृह विभागाच्या माध्यमातून जे जगातील आधुनिक तंत्रज्ञान ज्यातनं हे जे आता टेक्नॉलॉजी आपण घेतो आहे, नऊशे ठिकाणी कॅमेरे या ठिकाणी असतील, नऊशे ठिकाणी अलाराम असतील. ताडोबापासून तर नवेगाव खैरीपर्यंत आणि पारशिवनीपर्यंत सर्वच त्या ठिकाणी जेवढे फॉरेस्टचे बफर झोन आहे आणि बफर एरिया आहे आणि वन्यजीवी एरिया आहे, या एरियामध्ये लागतील. याकरता आज एम ओ यू झाले. या एम ओ यूच्या माध्यमातून जेव्हा ही टेक्नॉलॉजी ॲक्च्युली सुरू होईल तेव्हा एखादा वाघ किंवा एखादा बिबट गावाकडे येतो आहे आणि उद्या एखाद्या खाजगी शेतीकडे येतो आहे, हे कॅमेरे त्यांना डिटेक्ट करतील आणि तात्काळ गावाला अलार्म देतील. बिबट आलाय, वाघ आलाय, असे अलारामचा आम्ही प्रशिक्षण देऊ, कसले अलाराम असणार आहे.
पुणे शहराच्या विकास आराखड्यातील बी डी पी म्हणजेच बायोडायव्हर्सिटी डेव्हलपमेंट प्लॅन झोन आणि हिलटॉप हिलस्लोप झोन संदर्भातील मुद्द्यांवर विधान परिषदेच्या उपसभापती डॉक्टर नीलम गोऱ्हे यांच्या अध्यक्षतेखाली महत्त्वपूर्ण बैठक पार पडली. या बैठकीत बी डी पी झोन अंतर्गत येणाऱ्या डोंगर उतारावरील अनधिकृत बांधकामांबाबत चिंता व्यक्त करण्यात आली. माळीण व इर्शाळवाडीसारख्या दुर्घटनांची पुनरावृत्ती टाळण्यासाठी ठोस नियमावली तयार करून ती कठोरपणे अंमलात आणावी, अशी सूचना डॉक्टर गोऱ्हे यांनी अधिकाऱ्यांना केली.
आज पुणे महानगरपालिकेशी संबंधित असे दोन अतिशय महत्त्वाचे विषय, ते म्हणजे बायोडायव्हर्सिटी झोन्स आणि डोंगर माथा आणि डोंगर पायथा, डोंगर उतार या संदर्भामध्ये मोठ्या प्रमाणामध्ये आरक्षणं, त्याच्यानंतर हरितपट्टा तिथे राहणं, मालकांना कॉम्पेन्सेशन मिळणं या संदर्भामध्ये कमिटी राज्य सरकारने केलेली आहे. तर त्यासाठी गेल्या वीस बावीस वर्षाच्या आमदार म्हणून माझ्याकडे आलेल्या अनेक सूचना होत्या. त्याचबरोबर अर्बन फॉरेस्टची कल्पना जी आहे ती कशा प्रकारे राबवता येईल आणि लोकांना तिथल्या स्थानिक शेतमालकांना सुद्धा कसा दिलासा देता येईल अशा अनेक मुद्द्यांवर आज बैठक झाली. अर्थात कमिटीचा निर्णय जो आहे त्यांच्या शिफारसीनुसार राज्य सरकारकडे येईल आणि माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस, माननीय उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे आणि माननीय उपमुख्यमंत्री अजितदादा पवार हे सगळे मिळून या संदर्भातला निर्णय होईल. परंतु आमदारांना सुद्धा सगळ्यांना वेगवेगळा वेळ देऊन त्यांनाही विश्वासात घेऊन लोकप्रतिनिधींचं म्हणणं ऐकून घ्यावं अशी देखील मी सूचना केलेली आहे. आणि अति अतिरिक्त आयुक्त आणखीन सिटी इंजिनियर यांचं मला खूप श्री दिवटे आणि श्री प्रशांत वाघमारे आणि अनेक अधिकारी मिटिंगला उपस्थित होते आणि फार चांगल्या वातावरणामध्ये निर्णय निर्णय झाला. त्याच्याबद्दलच्या शिफारसी झाल्या, सूचना दिल्या. मी आज निर्देश दिले नाहीत, परंतु अनेक मुद्दे समोर मांडलेले आहेत आणि मला खात्री आहे की रवानाजी झा यांच्या अध्यक्षतेखाली कमिटी या सगळ्या विषयांवरती निर्णय करेल आणि सरकारकडून सुद्धा पुणेकरांना चांगल्या प्रकारने दिलासा देऊन पुन्हा तिथे काही उणं नाही हे जाणवणारा निर्णय होईल अशी मला खात्री आहे.
बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
या पावसाळ्यात परफेक्ट मेमरीज क्रिएट करा अंधारबन फार्म्स अँड रिसॉर्ट्सच्या अमेझिंग पॅकेजेससह. Deluxe rooms, comfortable stay, tasty breakfast, high tea snacks आणि डिनर फक्त पंधराशे पर पर्सन. कपल्ससाठी खास डेक रूम्स, परफेक्ट नेचर व्ह्यूसह रिलॅक्स करा फक्त तीन हजार तीनशेमध्ये. ॲडव्हेंचर्स प्रेमींसाठी आहे स्टे आणि अंधारबन ट्रेक फक्त सतराशे पर पर्सन. अधिक माहितीसाठी आजच संपर्क करा आणि इन्स्टा पेजला फॉलो करा.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. केंद्र शासनाच्या निर्देशानुसार प्रधानमंत्री आवास योजनेअंतर्गत छत्रपती संभाजीनगरच्या सोयगाव तालुक्यातील सेहेचाळीस ग्रामपंचायतींमध्ये एक ते तीस एप्रिल, एक ते एकतीस मे व नंतर सोळा जूनपर्यंत आवास प्लस सर्वेक्षण करण्यात आलं. यामध्ये एक हजार सेहेचाळीस कुटुंबांनी सेल्फ सर्वे केलाय, तर सहा हजार सहाशे सात कुटुंबांचे ग्रामसेवकांनी सर्वेक्षण केले. सेल्फ सर्वेक्षणाची पडताळणी ग्रामसेवकांद्वारे केली जाणार आहे. तुळजाभवानी मंदिर प्रशासनानं मंदिर उघडण्याच्या वेळेत बदल केलाय. मंगळवार, शुक्रवार, रविवार आणि पौर्णिमेच्या दिवशी पहाटे चार वाजता मंदिर उघडलं जाणार आहे, तर सकाळी सहा वाजता पूजा होणार आहे. यामुळे भाविकांची धावपळ होणार असल्याचं सांगितलं जात आहे. बीडच्या निपाणी टाकळीत उपसरपंचाला भर रस्त्यावर बेदम मारहाण करण्यात आल्याचा व्हिडिओ सोशल मीडियावर जोरदार व्हायरल होतोय. या मारहाणीत चव्हाण हे गंभीर झाले असून त्यांच्यावर बीड जिल्हा रुग्णालयात सध्या उपचार सुरू आहेत. या घटनेमुळे बीडमधील कायदा सुव्यवस्थेचे पुन्हा एकदा धिंडवडे निघाले. बीडमध्ये पोलिसांचा धाक उरला नसल्याची सगळीकडे आता चर्चा सुरू आहे. बातमीपत्रात वेळ झाली एका छोट्याशा विश्रांतीची. लगेचच परत येऊयात, तोपर्यंत पाहत राहा News Uncut.
तर या होत्या आजच्या ठळक बातम्या. हा काही रॅन्डम गोंधळ नाही. ब्रेकिंग न्यूजच्या पुढे जाऊन जगाच्या कानाकोपऱ्यातलं अनकट सत्य दाखवणारे आम्ही आहोत News Uncut. News Uncut म्हणजे फक्त बातमी नाही, तर प्रत्येक घडामोडी मागचं खरं रॉ ट्रुथ.
जगाच्या काना कोपऱ्यातलं शंभर टक्के अनकट सत्य. No drama, no filters, just truth.
ग्लॅमरचं धम्माल जग, स्टार्सचे मसालेदार किस्से आणि पडद्यामागचे रिअल हिरोज. बॉलिवूडपासून मराठी सिनेमांपर्यंत फुल ऑन एंटरटेनमेंट फक्त कलारंजनमध्ये.
गुन्ह्यांचा पर्दाफाश, थेट तपास आणि शॉकिंग रिव्हिल्स. क्राईम कनेक्शन जाणून घ्यायचंय? मग पहा न्यूज अनकटचा क्राईम रिपोर्ट.
आता शेती म्हणजे फक्त नांगरच नाही, तर ड्रोन, डाटा, डिजिटल आयडियाज आणि शेतकऱ्याचा नवीन अवतार. पहा कृषी विश्व, प्रगतीची एक नवी दिशा.
हेल्दी राहायचंय, फिट राहायचंय, मग जाणून घ्या फिटनेसच्या simple tips, healthy diet plans news अनकटच्या धन्वंतरीमध्ये.
गल्लीपासून दिल्लीपर्यंत थेट सडेतोड आणि रोखठोक रिपोर्टिंग. राजकारणातील सगळे खेळ नो फिल्टर स्टाईलमध्ये. हॅशटॅग राजकारण न्यूज अनकटवर.
जगाकडे बघण्याचा नवा दृष्टिकोन. ही गोष्ट ऐकलीत का जी तुम्हाला विचार करायला लावेल? पहा विषय काय.
शेवटच्या क्षणाचा थरार, मैदानावरील धमाल, खेळाडूंचे किस्से आणि बरंच काही. क्रीडा विश्वमध्ये सर्व काही.
प्रत्येक बातमी,
प्रत्येक विषय,
प्रत्येक घटना थेट तुमच्यापर्यंत.
No filter, no biasness. बातमी जशी आहे तशीच दाखवणार. आणि आता एक big update, News Uncut is levelling up. आता न्यूज अनकट घेऊन येत आहे एक नवीन स्वतंत्र चॅनल, जिथे सगळं काही थेट, रिअल आणि अनकट असणार. More content, more shows, more real talks. Presenting Uncut Explained.
बातमीपत्रात पुन्हा एकदा स्वागत. आता पाहूयात उर्वरित काही महत्त्वाच्या घडामोडी. बीडच्या केज तालुक्यातील दहिफळ वडमावली या गावात एक धक्कादायक प्रकार घडलाय. उसने दिलेले पैसे परत मागितल्याच्या रागातून एका महिलेला तिच्याच घरात घुसून जबर मारहाण करण्यात आली. या मारहाणीचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत असून परिसरात प्रचंड संतापाची लाट पसरली.
प्रकरण वाद म्हणजे सर काय आहे, आपण त्याला ट्रकला जामीनदार झालेला आहे. जामीनदार दोन हजार एकवीस मध्ये झालेले, त्यांनी दोन नंबर तांदूळ भरला, गाडी पकडण्यात आली. पकडण्यात आल्याच्या नंतर त्यांच्यावर गुन्हा दाखल झाला. काय जे वगैरे कंप्लेंट विम्प्लेट वगैरे पोलीस स्टेशनला झाले. आठ नऊ महिने गाडी मध्ये राहिली. माझ्याकडे ट्रक होता. ट्रक असल्यामुळे मी विकली ट्रक, माझ्या गाडीचा प्रॉब्लेम असल्यामुळे विकली गाडी. विकल्याच्या नंतर मला ते जामीनदार म्हणजे एनओसी बँक देईना, बाबा हे गॅरंटरचे पैसे, जामीनदारचे पैसे आहेत, ते तुम्ही भरा, तुमची एनओसी घ्या. तर हा विषय झाला. त्याला मी बोललो, बाबा हे पिंटू, तो माझे पैसे एकतर एनओसी काढून दे. त्यांच्या घराघराची सगळ्यांची बैठक झाली, घरात विषय झाला. त्याची बहीण सगळे घरात सगळे नातलग त्यांचे होते. त्या नातलगाने एकही रुपया दिलेला नाही. मला गोड बोलून मला फसवलं. पैसे भर बाबा, मी तुझे पैसे देतो, नाकबली येत नाही. आणि आता जे मी मागाय जर गेलो तर माझ्यावर वारंवार भांडणे आहेत आणि मला हे काही बी त्रास देते जाणून बुजून. बाहेरची कुठंतरी माणसं आहेत आणि ही माणसं मला मारण्याचा प्रयत्न करतात.
मुंबई पुणे जुन्या महामार्गावर बोरघाटात अंडा पॉईंट जवळ चालत्या ट्रकमधील लोखंडी पाईप कार आणि दुचाकीवर पडल्यानं भीषण अपघात झालाय. या अपघातात दोन महिलांचा जागीच मृत्यू झाला तर तीन जण गंभीर जखमी झाले. जखमींवर खोपोली येथील खासगी रुग्णालयात उपचार सुरू. जालना बाजारात ओली खारीक मोठ्या प्रमाणात विक्रीसाठी दाखल झाली आहे. सध्या बाजारात ऐंशी ते शंभर रुपये प्रति किलो दरानं खारीक विकली जाते. खारीक खाण्याचे अनेक आरोग्यदायी फायदे असल्यामुळं नागरिक मोठ्या प्रमाणावर खारीक खरेदी करतायत. सध्या जालना बाजारात खारीकची आवक चांगली असल्यानं दरात स्थिरता असून दर काहीसे कमी दिसून येत आहेत. यामुळे सर्वसामान्य ग्राहकांना दिलासा मिळाला. या बातमीसह वेळ झाली आहे प्राईम टाईम बुलेटिनमध्ये इथेच थांबण्याची. पाहत रहा News Uncut.